सूर्यदेवाचा जन्म कसा झाला? अदितीची तपस्या आणि दिव्यतेज. अंधारातून प्रकाशाची कथा. सूर्यदेवाच्या जन्माच्या पौराणिक कथेनुसार सुरुवातीला हे जग पूर्ण अंधाराने भरलेलं होतं. कुठेही प्रकाश नव्हता. त्यावेळी कमळावर बसलेले ब्रह्माजी प्रकट झाले. त्यांच्या मुखातून पहिला शब्द ओम बाहेर आला. हा शब्द तेजस्वी ऊर्जेत बदलला आणि त्यातून सूर्याचं सूक्ष्म रूप जन्माला आलं. यानंतर ब्रह्माजींच्या चार मुखातून चार वेद प्रकट झाले आणि हे वेद त्या तेजात एकरूप झाले. त्यामुळे सूर्याला वेदस्वरूप म्हटलं गेलं. म्हणूनच वेदांना प्रकाश आणि सूर्याला ज्ञानाचं मूळ रूप मानलं गेलं. सृष्टीच्या रचनेनंतर ब्रह्माजींचे मानसपुत्र मरीची झाले. त्यांचे पुत्र ऋषी कश्यप. कश्यप ऋषींचा विवाह अदितीसोबत झाला. अदितीने घोर तपश्चर्या करून सूर्यदेवाला प्रसन्न केलं. सूर्यदेवाने तिच्या इच्छेसाठी सुषुम्ना नावाची दिव्य किरण तिच्या गर्भात प्रवेश करू दिली. गर्भावस्थेत असतानाही अदितीने चांद्रयान हे कठीण व्रत करत राहिली. हे पाहून कश्यप ऋषी रागावले आणि म्हणाले, तू उपवास करून गर्भातील बाळाला त्रास देत आहेस. हे ऐकून अदितीने आपल्याच उदरातून बाळ बाहेर काढलं आणि काय आश्चर्य, त्या बाळातून दिव्य प्रकाश पसरला. ते बालक म्हणजेच सूर्यदेव. या तेजस्वी बाळाला मार्तंड असं नाव मिळालं. ब्रह्मपुराणात त्याला विवस्वान म्हटलं आहे. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की अंधार कितीही गडद असला तरी प्रकाश नक्की प्रकट होतो.